ही घटना आष्टी तालुक्यातील बारसवाडा गावात घडली असून घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार बारसवाडा येथील राजेंद्र पन्नासे व संगीता पन्नासे यांचे गावात हॉटेल आहे. राजेंद्र यांना 3 महिन्यांपूर्वी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले आहे. या मंजूर घरकुलाच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली होती. घराचे काही काम पूर्ण झाल्यामुळे बांधकाम पक्के होण्यासाठी पन्नासे दाम्पत्य नियमित त्याच्यावरती पाणी मारत असत. दरम्यान आज सकाळी संगीता यांनी हॉटेल उघडले. यानंतर पती राजेंद्र यांना दुकानात बसवून त्या नव्या बांधकामावर पाणी मारण्यासाठी गेल्या. पाणी मारून झाल्यावर त्यांनी पिलरच्या लोखंडी आसारीला हात लावला आणि पुढे काय घडलंय ते पाहूयात. त्या अगोदर तुम्ही व्ही न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यांनी ज्या ठिकाणी हात लावला त्या ठिकाणी वीज पंपाची वायर होती. यामुळे विजेचा झटका लागताच संगीता यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती शेजारी राहणाऱ्या महिलांना कळाल्यानंतर त्यांनी राजेंद्रशी संपर्क साधला. दरम्यान याची माहिती पती राजेंद्र यांना मिळताच त्यांना धक्का बसला आणि ते बेशुद्ध पडले. गावकऱ्यांनी त्यांना धीर देत शुद्धीवर आणले. यानंतर राजेंद्र हे तात्काळ बांधकामस्थळी पोहोचले. वीज पुरवठा बंद केला. यानंतर संगीता यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी संगीताला मृत घोषित केले. या घटनेची नोंद तळेगाव पोलिसात दाखल करण्यात आली आहे. तसेच या घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.